नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. नवनिर्वाचित मुंबई शिक्षक आमदार माननीय जमो अभ्यंकर साहेब यांचा सत्कार समारंभ व दर्यापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी व कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न. Vidarbh Raj 358 ग्राउंड रिपोर्ट. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता मुंबई शिक्षक मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री जमो अभ्यंकर साहेब यांचा दर्यापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सत्कार आयोजित केला होता. अभ्यंकर साहेब दर्यापूर येथे दाखल होतात फटाक्याच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर अभ्यंकर साहेबांसोबत अमरावती जिल्हा संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराटे, युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावडकर, युवती सेना जिल्हा प्रमुख अलकाताई पारडे आदी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. अभ्यंकर साहेब दर्यापूर तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळे त्यांचा यथोचित सन्मान करणे आपले कर्तव्य असल्याचे तालुका प्रमुख सुनील पाटील डेके यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले. त्यानंतर शिवसेना दर्यापूर तालुक्यातर्फे अभ्यंकर साहेब यांचा सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व नंतर युवासेना दर्यापूर तालुकातर्फे माननीय अभ्यंकर साहेबांचा सत्कार करण्यात आला. तसेच दर्यापूर तालुक्यातील सरपंच संघटनेतर्फे सुद्धा अभ्यंकर साहेबांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ आटोपल्यानंतर तालुक्यातील पदाधिकारी व बूथ प्रमुखाची आढावा बैठक सुद्धा संपन्न झाली.